भगवान श्रीकृष्ण एक असा अवतार ज्यांनी धर्माचं रक्षण करण्यासाठी पृथ्वीवर जन्म घेतला, ज्यांनी अर्जुनाला गीतेचा उपदेश दिला, अनेक राक्षसांचा वध केला आणि यदुवंशाचा विस्तार केला. पण एवढ्या सामर्थ्यवान, सर्वज्ञ आणि चतुर अशा श्रीकृष्णाचा मृत्यू झाला तरी कसा? खरंच हा एक प्रश्न जो प्रत्येक भक्ताच्या मनात असतो. चला आज आपण उलगडून पाहूया श्रीकृष्णाच्या मृत्यूमागील संपूर्ण घटना. आणि ती केवळ एक मृत्यू नव्हती, तर एक लीला होती. महाभारत युद्ध संपलं, पांडवांना विजय मिळाला. या युद्धाचे खरे सूत्रधार भगवान श्रीकृष्ण होते. पण त्यांनी स्वतः कधीही शस्त्र उचलले नाही. युद्ध संपल्यावर ते द्वारकेत परतले. त्यांनी आपल्या यदुवंशीय बांधवांना समजवण्याचा खूप प्रयत्न केला की गर्व, मद आणि अहंकार टाळा, हे सर्व नाशाचं मूळ आहे. पण सत्तेच्या आणि समृद्धीच्या नशेत असलेल्या त्या यदुवंशाने त्यांचे शब्द ऐकले नाहीत. हळूहळू यदुवंशात अहंकाराचे बी रुजलं. कौरवांची माता, धृतराष्ट्राची पत्नी आणि दुर्योधनाची आई गांधारी आपल्या 100 मुलांच्या मृत्यूमुळे अत्यंत दुःखी होती. तिच्या डोळ्यांवरची पट्टी कायम असली तरी तिच्या अंतःकरणात वेदना स्पष्ट दिसत होती. तिला वाटलं की श्रीकृष्ण हे युद्ध थांबवू शकले असते, पण त्यांनी तसं केलं नाही. ती श्रीकृष्णावर संतापली आणि आपल्या शोकग्रस्त अवस्थेत तिने त्यांना शाप दिला. जसे माझे वंश नष्ट झाले, त्याचप्रमाणे आजपासून 36 वर्षांनी तुझ्या यदुवंशाचाही आपापसात लढून विनाश होईल. श्रीकृष्ण फक्त हसले, कारण त्यांना माहीत होतं ही केवळ गांधारीचा शाप नाही, तर कालचक्र पूर्ण होण्याची ती वेळ आहे. गांधारीच्या या शापानंतर काही वर्षांनी एक विचित्र घटना घडली. कृष्णाचा मुलगा सांब याने काही ऋषींचा उपहार केला. या उपहासामुळे ऋषींनी त्याला शाप दिला की यदुवंश आपापसातच लढून नष्ट होईल आणि नियतीचा खेळ सुरू झाला. काही काळात प्रभास क्षेत्रात एका उत्सवात श्रीकृष्णाच्या उपस्थित काही यदुवंशींनी दारूच्या नशेत एकमेकांशी वाद घालू लागले. साधे वादच हळूहळू हिंसक युद्धात बदलले. श्रीकृष्णाने हे थांबवण्याचा प्रयत्न केला, पण नियतीला हेच मंजूर होते. शेवटी दारू, अहंकार आणि क्रोधामुळे पूर्ण यदुवंश आपापसात लढून नष्ट झाला. श्रीकृष्ण आणि बलराम यांच्या व्यतिरिक्त कोणीही वाचले नाही. आपल्या डोळ्यांसमोर आपल्या वंशाचा नाश होताना पाहून श्रीकृष्ण एकटेच उरले. प्रभास क्षेत्रात ते एका झाडाखाली ध्यानस्थ बसले. त्यांचा स्थिर, शांत आणि एकाकी चेहरा सर्व वेदना व्यक्त करत होता. आणि तेव्हाच त्यांच्या मृत्यूचा क्षण जवळ आला. एक जरा नावाचा शिकारी दूरवरून त्यांना हरिण समजून एक बाण त्यांच्या पायावर सोडतो. तो बाण बरोबर श्रीकृष्णाच्या तळपायाला लागतो. बाण लागल्यावर जेव्हा शिकारी जवळ आला, तेव्हा त्याला आपली चूक कळली. तो श्रीकृष्णांना पाहून थरथरू लागला आणि त्याच्या पायावर पडून माफी मागू लागला. पण श्रीकृष्ण फक्त हसले. त्यांनी जराला शांत करत सांगितले, तू फक्त निमित्त आहेस जरा, कारण नियतीचं चक्र पूर्ण होणं होतं. असं मानलं जातं की जरा शिकारी म्हणजेच राम अवतारातील बलीचा पुनर्जन्म होता, ज्याला श्रीरामाने मागून बाण मारला होता. हे कर्माचं फळच होतं, जसं केलं तसं भोगलं.
श्रीकृष्णांनी जराला क्षमा केली. त्यांनी आपला शरीर त्यागला आणि दिव्य वैकुंठधामात प्रवेश केला. त्यांच्या मृतदेहातून एक अद्भुत प्रकाश निघाला आणि तो आकाशात विलीन झाला. श्रीकृष्णाने आपला देह त्यागताच द्वारका नगरी समुद्रात बुडाली. त्यांच्या मृत्यूसोबतच द्वापार युगाचा अंत झाला आणि कलियुगाची सुरुवात झाली. श्रीकृष्णाचा मृत्यू केवळ शरीराचा अंत होता, आत्म्याचा नाही. ते आम्हाला हे शिकवून गेले की कर्म करा, फळाची अपेक्षा करू नका. प्रत्येक कृतीचं फळ मिळतंच, या जन्मात किंवा पुढच्या जन्मात. आणि सर्वात महत्त्वाचं, जे जन्म घेतं त्याला मृत्यू निश्चित आहे. पण जी आत्मा आहे ती अमर, अजर आणि अविनाशी आहे. श्रीकृष्ण आपल्या मृत्यूद्वारे हेच महान सत्य जगाला शिकवून गेले. ही होती श्रीकृष्णाच्या मृत्यूची कथा, एक लीला, एक नियती आणि एक महान शिकवण. जर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण लिहा आणि तुमचं मत सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा अध्यात्म, इतिहास आणि पौराणिक कथांसाठी.